नमस्कार, सिटी न्यूजच्या हवामान विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने हजेरी लावली असून अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस बरसला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार जिल्ह्याला दिलेला पावसाचा अलर्ट खरा ठरताना दिसतोय. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.
अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात वातावरणात अचानक मोठा बदल पाहायला मिळाला. आकाशात गडगडाट करणारे ढग जमा झालेत आणि काही वेळातच जोरदार पावसाने परिसर झोडपून काढला. अकोटसह मूर्तिजापूर तालुक्यातही पावसाने मुसळधार हजेरी लावली. याच दरम्यान अकोला शहरात सायंकाळी वादळी वाऱ्यांसह पाऊस कोसळला. दिवसभराचा तापमानाचा पारा 40 अंशावर असताना अचानक आलेल्या पावसामुळे हवामानात गारवा निर्माण झालाय. मात्र या बदलामुळे शेती क्षेत्रात काळजीचे वातावरण आहे. कांदा, फळबाग व भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान होण्याची भीती आहे. विशेषतः वादळी वाऱ्यांमुळे फळ, झाडे, पिकांची पाने आणि फुले यावर परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी धास्तावले आहेत. हवामान खात्याने याआधीच पावसाचा अलर्ट दिला होता आणि तो अचूक ठरल्याचे पाहायला मिळालंय. अजूनही जिल्ह्यात इतर भागात पावसाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना काळजीपूर्वक नियोजन करण्याचे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे.
हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार अकोला जिल्ह्यात पावसाचे झडप घातली आहेत. अचानक आलेल्या या पावसामुळे हवामानात दिलासा मिळाला असला तरी शेतीच्या दृष्टिकोनातून तो धोक्याचा संकेत मानला जातोय. सिटी न्यूजच्या आपल्या प्रेक्षकांना हवामान आणि देशासंदर्भातील प्रत्येक अपडेट तात्काळ देत राहू.